नमस्कार, मी संयुक्ता देशमुख आणि आपण पाहत आहात Rashtra Maharashtra. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर सत्ताधारी महायुती आणि विरोधकांमध्ये संघर्ष तीव्र होत आहे. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी केलेल्या एका खळबळजनक विधानामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलेलं आहे. त्यांनी राज्यात राष्ट्रपती राजवट लागू होण्याची शक्यता व्यक्त केली. या विधानाचा अर्थ काय आणि यामुळे महाराष्ट्रातील सत्तेच्या समीकरणांवर काय परिणाम होईल, जाणून घेऊया आजच्या या सविस्तर विश्लेषणात. महाराष्ट्रात आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण चांगलंच तापलेलं आहे. महाविकास आघाडी आणि महायुती या दोन्ही मोठ्या गटांमध्ये तीव्र संघर्ष सुरू आहे. मराठा आरक्षण, शिंदे गटातील वाद आणि अजित पवारांच्या भूमिकेमुळे महायुतीला खूप आव्हाने समोर दिसतात आहे. अशा परिस्थितीत पृथ्वीराज चव्हाण यांनी केलेल्या विधानामुळे राष्ट्रपती राजवट लागू होण्याची शक्यता चर्चेत आलेली आहे. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी एका खास मुलाखतीत महायुती सरकारवर जोरदार हल्ला केलाय. त्यांच्या मते राज्यातील सत्ताधारी घटक पक्षांची पराभवाची भीती असल्यामुळे ते राष्ट्रपती राजवट लावण्याच्या दिशेने हालचाली करू शकतात. महाराष्ट्रात गेल्या 10 वर्षात निर्माण झालेल्या अँटी इन्कम्बन्सी चर्चा करतात. चव्हाण यांनी सत्ताधारी पक्षांनी निवडणुका टाळण्यासाठी राष्ट्रपती राजवट लागू करण्याचा विचार केला असेल असा अंदाज वर्तवला जात आहे. मुंबई महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका गेल्या 3 वर्षात झालेल्या नाही आणि अशा प्रकारच्या प्रकरणांना हाताशी धरून राष्ट्रपती राजवट लावण्याची शक्यता वर्तवली जात आहे. चव्हाण यांनी राज्यपालांच्या रिपोर्टची चर्चा केली आहे, ज्यात राज्यातील परिस्थिती योग्य नसल्याचा दावा होऊ शकतो. यातून राज्यातील राजकीय संघर्ष आणखी वाढण्याची शक्यता आहे. याचवेळी राहुल गांधी यांनी अमेरिकेत दिलेल्या आरक्षणासंबंधीच्या विधानांवरूनही भाजपने काँग्रेसवर जोरदार टीका केली आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काँग्रेसवर गंभीर आरोप केले. मात्र पृथ्वीराज चव्हाण यांनी राहुल गांधींना पाठिंबा देत त्यांच्या विधानाची चुकीची मांडणी करू नका असं ठासून सांगितलंय. महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या असलेली अस्थिरता पाहता येणाऱ्या काळात राज्यात मोठ्या राजकीय उलथापालथी होऊ शकतात. राष्ट्रपती राजवट लागू होण्याची शक्यता अजून स्पष्ट नाही, परंतु पृथ्वीराज चव्हाण यांच्या विधान निश्चितच राजकीय वातावरण अधिक तापवणार आहे. आगामी विधानसभा निवडणुकीत कोण बाजी मारणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटते, राष्ट्रपती राजवट लागू होईल का किंवा निवडणुका वेळीच होतील का? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आजच्यासाठी एवढेच. परत भेटू एका नव्या विषयासोबत. तोपर्यंत पाहत रहा Rashtra Maharashtra. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.